प्रमुख Aaditya Thackeray मंगळवारपासून पश्चिम महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत. पण आदित्य ठाकरेंच्या या दौऱ्यापूर्वीच खासदार Shrikant Shinde यांनी कोल्हापुरात जाऊन बैठका घेतल्या. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत दोन्ही शिवसेनेत कोल्हापूरच्या दोन जागांकरता चांगली चुरस बघायला मिळण्याची शक्यता वर्तवली जाते.
लोकसभेची निवडणूक तोंडावर आल्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातल्या शिवसेनेनं आता लोकसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलंय. खासदार डॉक्टर Shrikant Shinde यांनी सोमवारी कोल्हापूरचा दौरा केला. कोल्हापुरातील दोन्ही खासदार हे शिंदेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचे आहेत. गेल्यावेळी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे धैर्यशील माने यांनी राजू शेट्टी यांचा पराभव केला. त्यामुळे माने जायंट किलर ठरले होते. शेट्टींच्या विषयी मतदारांमध्ये असलेली नाराजी आणि मराठा आरक्षण आंदोलन याचा फायदा माने यांना झाला होता. पण आता राजकीय परिस्थिती बदलली आहे. शिंदे यांच्या बंडानंतर शिवसेनेत उभी फूट पडली. धैर्यशील माने हे शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेसोबत आहेत. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणूक मानेंसाठी म्हणावी तेवढी सोपी असणार नाही. अशातच Aaditya Thackeray यांनी सुद्धा या मतदारसंघावर लक्ष केंद्रित केल्यामुळे दोन्ही नेते आत्तापासूनच स्पर्धा करू लागलेत. या पार्श्वभूमीवर Shrikant Shinde यांच्या kolhapur दौऱ्याला वेगळं राजकीय महत्त्व आहे.
आमचा पक्ष संघटना जी आहे ती कशी वाढेल याच्यासाठी जे आहे ते आजचा या ठिकाणी दौरा आहे आणि कोण मतदारसंघामध्ये येत असेल त्यांचा पक्ष बांधणी करण्यासाठी, वाढवण्यासाठी, तर त्यांना तो अधिकार आहे, त्याच्यावरती जास्त भाषणं केलेलं बरं.
Aaditya Thackeray मंगळवारपासून पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. मात्र त्यांच्या 2 दिवसीय दौऱ्यापूर्वी Shrikant Shinde यांनी kolhapur गाठलं. तसंच कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांच्या बैठकाही घेतल्या.
आदित्य ठाकरेंचा दौरा हा निश्चित आधीच झालेला आहे आणि त्या दौऱ्यानुसार कोणाचा लोकांचा सहभाग असलेला दौरा हा दौरा निश्चित झाल्यानंतरच महाराष्ट्रातल्या जनतेला कळेल.
2019च्या लोकसभा निवडणुकीत kolhapur जिल्ह्यातल्या दोन्ही जागांवर शिवसेनेनं विजय मिळवला होता. त्यामुळे महायुतीत या जागा शिंदेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेकडे जाण्याची शक्यता आहे. तर महाविकास आघाडीत shivsena उबाठाकडून या जागांवर दावा केला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर आगामी काळात दोन्ही शिवसेनेत शहकाटशहाचं राजकारण रंगण्याची शक्यता नाकारता येत नाही. Dnyaneshwar Salokhe, news 18 Lokmat, Kolhapur.
Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघ.